नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. देव तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो. मी सरिता. आता झाले आहे दोन महिने पूर्ण, एक तारखेला पूर्ण होईल. तोपर्यंत काय स्वयंपाक करायची तयारी तर करावी लागणार. मिस्टरांनी म्हटलं की आतापर्यंत किचन मी सांभाळलं, फक्त दोन महिने तर सांभाळलं आणि त्याच्यानंतर मला म्हणजे आयुष्यभरच सांभाळायचं आहे. आतापर्यंत मी सांभाळलं, याच्यानंतर पण मलाच सांभाळायचं आहे. म्हणून काय त्यांचं मी ऐकलं आणि लागली कामाला. हे बघा, मुलगा मधामध्ये करत होता, कारण की त्याला बघायचं होतं मोबाईल आणि मोबाईल बघायसाठी तो काही पण करू शकतो. मग काय, दही घेतलं होतं, याला कढी खायची होती. मग आई म्हणे, आजी स्वयंपाक छान नाही बनवत, तूच करत जा, कारण की आजीच्या हातच्या पोळ्या भाजी मला बिलकुल आवडत नाही, तू छान स्वयंपाक करते, तूच करत जा. आणि खरंच याला माझ्या हातचं काही पण असू द्या, कसं पण बसू म्हणजे काही पण कसं पण असू द्या, त्याला खूप आवडते आणि खरंच तो आवडीनं खाते. माहीत नाही आई आईच्या हातचं मुलाला कसं काय आवडते. म्हणून मग दही घेतलं, कढी बनवली. इकडे कुकर मांडलं होतं, त्याच्यामध्ये वरण वरण बनवायचं होतं, ते पण माझ्याचसाठी. मग इकडे बनवून घेतलं कढी आणि कढी बनवता बनवता तिकडे सासूबाई पण लागल्या होत्या कामी आणि मिस्टरांनी पण कुकर लावलं होतं. कढी बनवता बनवता इकडे कुकर पण चालू होतं. कुकरमधला भात शिजला पण वरण काही शिजलं नाही. मग काय डबल मांडावं लागलं. इकडे आणखी कुकर डबल मांडलं आणि तिकडे कढी चालू होती. कढीला उकळी येतपर्यंत फिरवणं चालू होतं आणि इकडे उकळी आली तर मी मी बघितलं तर कुकर पण झालं. कुकरची पूर्ण वाफ माझ्या अंगावर आली. मला खूप बेकार वाटलं, कारण की खूप दिवसांनी स्वयंपाक करायला लागली आणि असं वाटत होतं की मला काहीच समजत नाही. इकडे झालं कुकर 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 बघितलं तर त्याच्यामधलं वरण शिजलंच नाही. मग शिजलेलं वरण बघायला गेले तर ते पण शिजलंच नाही, म्हणून आणखी मांडलं. तर मिस्टर म्हणत होते की तुला जमतच नाही, म्हणजे तू विसरूनच गेली. आणि खरंच मला विसरल्यासारखं वाटत होतं. किचनमध्ये आल्यास तर असं वाटलं होतं की पहिले साफसफाई करेन, कारण की पूर्ण किचनचा हाल बेहाल झालेला आणि मलाच करायचा. इकडे सासूबाईंनी कणिक भिजवणं चालू केले, कारण स्वयंपाकाची तयारी झालीच होती. आणि मग काय, भेंडी चिरून होती आणि भेंडी फोडणी द्यायची मलाच होती. मी म्हटलं चला आपण द्यायलाच पाहिजे फोडणी, कारण की याच्यानंतर आपल्याला स्वयंपाक करायचा आहे. मग मिस्टरांनी म्हटलं होतं की तू भेंडीची भाजी पण फोडणी देशील का? मी म्हटलं पहिलं नाही, कारण की तीन महिन्याचंच म्हणजे आराम करायचा. हा बघा, याला पण स्वयंपाक करायचा आहे. आणि भेंडीची भाजी बनवता बनवता त्याला भूक लागली. भेंडीची भाजी जशी बनली त्याला आईच्या हातची खायची होती. झाली भेंडीची भाजी तयार, पण मिस्टरांना वाटतं होतं काही शिजली नाही. भेंडीची भाजी काही शिजली नाही, म्हणून ते पण लागले कामी, कारण की माझ्या हातचं आता एवढ्या दिवसाचं खाऊन म्हणजे असं वाटतं होतं की हिला काहीच बनवत नाही. आणि खरंच कुकर ची शिट्टी जे आहे, जे अंगावर पाणी उडत होतं, त्यांना वाटलं की पाणी उडत आहे तर ते फक्त तुला समजत नाही म्हणून. आणि खरंच झालं तसंच. आम्ही पाचशेची होड लावली आणि उडत नाही उडत नाही म्हणून बघितलं तर खरंच पाणी उडलं नाही, कारण की ती शिट्टी दाबायची होती. असंच कुकर तुमच्याही घरचं असतं का? सगळ्यांच्याच घरी असतं. दुपारची वेळ झाली आणि झाला आभाळाचा टाईम. इकडे इतका पाऊस आला आमच्याकडे की खूपच आभाळ, पूर्ण वातावरण असं बिघडून गेलं. मे महिना वाटत नाही आहे आणि असं वाटतं का जून महिना लागला आणि पावसाची सुरुवात नेहमीप्रमाणे लवकरात लवकर झाली. दुपारची सुरुवात झाली पाण्याची आणि इतका भयंकर पाऊस आला की लाईट पण गेली आणि आम्ही आम्हाला रात्रभर बारा वाजेपर्यंत बिना लाईटाचं राहावं लागलं. तुमच्याकडे हीच परिस्थिती आहे का? आमच्याकडे पण तीच परिस्थिती आहे. चला मग पाण्याची पाण्यासाठी एन्जॉय करते आणि पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरात लवकर भेटू. चला बाय बाय. सबस्क्राईब करायला विसरू नका.